नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. माझा आजचा गप्पांचा विषय माझे वॉचमन. वॉचमन म्हणण्याचं कारण सांगतो की आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावरती वेगवेगळ्या तऱ्हेने किती वेगवेगळ्या पद्धतीची माणसं लक्ष ठेवून असतात बायको व्यतिरिक्त, हे एक गणित ना खरंच लक्षात घेण्याजोगं आहे. आपल्या कळत न कळत त्यातनं आपण घडत राहतो का, किंवा आपल्या लक्षात आले नसतील असे आपल्या वागण्याचे स्वभाव, पैलू, बारकावे हे इतर जणांच्या लक्षात येतात का, असा विचार मनामध्ये आला. आणि म्हणून अशा सर्वार्थाने ज्या ज्या व्यक्ती माझ्या आयुष्यात आजपर्यंत आल्या त्यातल्या काहींचं स्मरण, त्यातले काही पेशानं वॉचमन असतील किंवा काही नसतीलही, असा जेव्हा मी विचार करतो ना तेव्हा मला अगदी फार पूर्वीची गोष्ट आठवते. त्या काळामध्ये माझं कलकत्त्याला खूप जाणं येणं होतं आणि त्यावेळेला माझी किंवा माझ्या ऑफिसने मला दिलेली अशी गाडी नव्हती. आजच्या इतकं ओला उबरचंही फार मोठं प्रस्थ नव्हतं आणि करिअरची सुरुवात असल्यामुळे बऱ्याच वेळेला ऑफिसच्या मीटिंगकरता जरी कलकत्त्याला गेलं तरी दरवेळेला ऑफिस म्हणजे कलकत्त्यात राहायची व्यवस्था करत असेल अशातला भाग नव्हता. आणि मग त्यावेळेला सकाळच्या फ्लाईटने जायचं आणि संध्याकाळी परत यायचं अशी गणितं असायची. साधारणपणे हे 1990च्या दशकाच्या सुरुवातीचा काळ होता. त्यामुळे आजच्यासारखी विमानांची संख्या किंवा फ्रिक्वेन्सी ही फार मोठ्या प्रमाणावर नसायची. बहुतांश वेळेला त्यावेळेला आमच्या डोंबिवलीहून मुंबईला जाणारी जी पहिली पहाटेची गाडी होती 3:30 वाजता, ती पकडायची वेळ माझ्यावरती यायची. बरं, सकाळी जाऊन संध्याकाळी परत असल्यामुळे फार मोठी बॅग वगैरेही हातात काही नसायची. एखादी छोटी पिशवी, छोटी बॅग किंवा हँडसॅक अशी असायची. त्या काळात आजच्यासारख्या पाठीवर लावायच्या सॅकचाही जमाना नव्हता. त्यामुळे पाहणाऱ्याला असं वाटायचं की हा कदाचित ऑफिसला जाऊन संध्याकाळी मुंबईतनं परत येईल. एक त्या गाडीला त्यावेळेला इथनं भायखळ्याला जाऊन मोठ्या प्रमाणावरती मच्छी आणणारी माणसांची टोळी असायची. ते किती 3, 3:15 वाजल्यापासून आपल्या मोठाल्या टोपल्यांसकट डोंबिवलीच्या प्लॅटफॉर्मवर बसलेले असायचे. त्याच्यामध्ये एक वयस्क गृहस्थ होते आणि अशा पद्धतीने पहाटे 3:30ची गाडी पकडण्याचा माझा सिलसिला आठवड्यात 4-5दा तरी का होईना असा जवळजवळ वर्षभर चालू होता. 2-3-4 महिने असेच झाले असतील. त्याच्यामधले काही चेहरे ओळखीचे झाले होते. दरवेळेला बोलणं चालणं व्हायचं असं नाही, पण निदान नमस्कार चमत्कार हाय हॅलो हल्लीच्या भाषेत म्हणायचं झालं तर नक्की व्हायचं. त्याच्यामध्ये एक वयस्क गृहस्थ होते जे अशा पद्धतीने मोठ्याला टोपल्या घेऊन त्या डॉक एरियामध्ये जाऊन मासे विकायला आणत असत.
ते एकदा माझ्याजवळ आले आणि मला म्हणले, एक विचारू का? म्हटलं विचारा ना. ते म्हणले, तुम्ही चांगल्या घरातले दिसता, असं वागणं योग्य नाही. म्हणलं, अहो काय झालं? झालं तर इतकंच, त्यांचा समज माझ्याविषयी असा झाला होता की मी चांगल्या घरातला माणूस आहे, चांगल्या घरातली व्यक्ती आहे, परंतु मला दारू पिण्याचं व्यसन आहे आणि त्या दारू पिण्याच्या भानगडीत दररोज रात्री मी घरी जायच्याऐवजी दुसरीकडच्या स्टेशनवरती पोचतो, तिथे उतरतो आणि मग सकाळी लवकरच्या गाडीने इथे येतो आणि मग घरी जातो. जेव्हा त्यांना मी ही माझी वस्तुस्थिती सांगितली की असं काहीही नाही आहे, मी आत्ता माझ्या घरनंच येतोय, काल संध्याकाळी योग्य वेळी योग्य स्थितीतच मी घरी गेलोय, पण अशा अशा गोष्टींमुळे मी आत्ता ही गाडी पकडतोय, त्याच्यानंतर त्यांचं निरसन झालं. आणि त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की आपण एखादी गोष्ट एखाद्या पद्धतीने करत असतो, पण बघणारा अशा अर्थी वॉचमन किती वेगळ्या पद्धतीने पाहतो. आणि मग झालं असं की नंतरच्या काळामध्ये माझे सेक्युरिटी गार्ड्स किंवा माझे गार्ड्स किंवा माझे वॉचमन यांच्याकडे बघण्याचा माझा नजरियाच बदलला. याचं कारण असं, माझ्या आईवडिलांच्या घरातून 20 एक वर्षापूर्वी मी माझ्या स्वतःच्या ब्लॉकमध्ये राहायला गेलो. ती बिल्डिंग नवीन होती, सगळ्याच ब्लॉकमध्ये मंडळी राहायला आली होती, अशातला भाग नाही. मी माझ्या नवीन घरात नवीन ब्लॉकमध्ये राहायला गेलो त्यावेळेला त्या मजल्यावर कोणीही नव्हतं. आणि नेमकं झालं असं, मी शिफ्ट झालो आणि काही कौटुंबिक कार्यक्रमांमुळे माझी पत्नी आणि दोन्ही मुलं 15-20 दिवस बाहेरगावी गेले होते. ते 15-20च्या 15-20 दिवस ऑफिसच्या कामामुळे मला दररोज घरी यायला उशीर होत होता. आणि त्यामुळे माझ्या असं लक्षात आलं की सलग 5-6 दिवस मी जेव्हा माझ्या चौथ्या मजल्यावरच्या ब्लॉकचं दार उघडत होतो त्यावेळेला यांना त्या निमित्तानं कारणं दाखवीत माझ्या बिल्डिंगचा वॉचमन आणि किंवा सेक्युरिटी गार्ड हा माझ्या पाठोपाठ येतोय. मी दार उघडून आत गेल्यानंतर तो पुन्हा त्याच्या केबिनमध्ये जातोय. म्हणजे म्हणावं तर तो दुसरीकडे गेला अशातला भाग नव्हता, तो काही बोलत नव्हता, परंतु त्याचं माझ्यावरती लक्ष होतं. आणि मग नंतर जेव्हा मी आपणूनच त्याला सांगितलं की ही अशी अशी परिस्थिती आहे, त्यानंतर हा प्रकार थांबला. असेही काही वॉचमन असतात का? नंतरच्या काळात त्याच वॉचमनमधला एक गमतीचा भाग होता. माझ्याकडे करोनाच्या खूप आधीचा काळ आहे, त्यावेळेला माझ्याकडे एक गृहस्थ पुण्याहून यायचे होते. काही कारणाने त्यांना पुण्याहून येताना खूप ट्रॅफिक लागला आणि ते जे दुपारी 5 वाजता संध्याकाळी 5 वाजता यायचे होते त्याच्याऐवजी रात्री त्यांना यायला उशीर झाला. आमच्या सोसायटीमध्ये त्यांची पुण्याहून आलेली गाडी पार्क करत असताना त्यांनी वॉचमनला सहज विचारला वेळ वाचावा म्हणून की टिळक कुठे राहतात. माझ्या वॉचमननी साध्यंत अहवाल दिला, इथे त्यांचे 2 ब्लॉक आहेत, एका बिल्डिंगमध्ये हा आहे पण ते तिथे राहतात. इथे हे प्रकरण संपायला हवं होतं. ते गृहस्थ मला भेटले काय की जेवणखाण झालं आणि ते परत जायला निघाले. त्यांनी आता निमूटपणाने आपल्या गाडीत बसून जावतही नाही, ते पडले पुणेकर. त्यांनी माझ्या वॉचमनला त्यांच्या ड्रायव्हरनी गाडी पुढे काढायचोवर विचारलं की अहो एवढी मोठी सोसायटी आहे, इतक्या बिल्डिंग आहेत, इतके ब्लॉक आहेत, इतकी लोकं इथे राहतात, यातल्या प्रत्येकाकडे प्रत्येकाविषयी तुमच्याकडे इतकी माहिती आहे का हो की कोण कुठे राहतं? तर तो वॉचमन हसून म्हणला, बहुतांकांची आहे पण टिळकांची नक्की अशासाठी आहे की दिवसाच्या 24 तासात कधीही ज्यांची गाडी बाहेर जाऊ शकते आणि आत येऊ शकते अशी एकमेव व्यक्ती आमच्या सोसायटीतली म्हणजे टिळक.
हे जेव्हा माझ्या घरातल्यांना कळलं तेव्हा माझे दोन्ही मुलगे हसून मला म्हणले की बाबा काय तुझी समाजामध्ये इमेज आहे बघ. हा जो प्रकार आहे अशाही अर्थाने ह्या वॉचमनचा विचार करता येईल का, हे गणित पाहता येईल. हे जर माझ्या वैयक्तिक खाजगी आयुष्यातलं झालं तर माझ्या ऑफिसमध्येही काही गमतीचे अनुभव असे आले आणि ते तुमच्याशी शेअर करावे असे वाटले. पक्का डोंबिवलीकर आहे, त्यामुळे वेळेच्या आधी ऑफिसात जाण्यावरती माझा कटाक्ष आहे. म्हणजे मी अगदी अकाउंट्स ट्रेनी म्हणून काम करायला सुरुवात केली तेव्हाही हा सद्गुण का दुर्गुण जे काय असेल ते माझ्यात होतं आणि रिटायर होताना मी अगदी executive vice president, chief risk officer असलो तरी ही वाईट सवय तशीच राहिली होती. त्यामुळे ऑफिस सुरू व्हायची जी वेळ असेल त्याच्या किमान एक तास आधी मी ऑफिसात माझी संपूर्ण 40 वर्ष नोकरी करत असताना पोचलेला असेल. त्याची मला जितकी सवय झाली होती इतकं त्याच वेळेला मी पोचण्याची आमच्या वॉचमनना किंवा सेक्युरिटी गार्ड्सनाही ऑफिसच्या सवय झाली होती. एक दिवस NSDLमध्ये असताना माझं ऑफिस 9:30चं असायचं. एक दिवस 9:30च्या म्हणजे मी 9:30चं ऑफिस म्हणजे 8:15 8:30ला ऑफिसमध्ये पोचलेला असायचा. एक दिवस ट्रॅफिकमुळे मला 8:30चे 8:40 झाले तर तो सेक्युरिटी गार्ड मी लिफ्टमधनं बाहेर येऊन केबिनमध्ये शिरेस्तोवर असं म्हणला, सर आज तुम्हाला उशीर झाला. मी चमकून घड्याळाकडे पाहिलं, मी म्हणलं असं का म्हणताय, आपल्या ऑफिसची वेळ 9:30 आहे, आत्ताशी फक्त 8:40 होत आहेत. तर तो हसून म्हणला, सर मी ऑफिसच्या वेळेनुसार नाही म्हणत आहे, तुमच्या स्टँडर्डनुसार म्हणतोय. आणि म्हणजे हे केवळ माझ्या पुरेसं राहिलं नव्हतं. मला कोणी भेटायला मी पोचायच्या आधी ऑफिसमध्ये पोचलेलं असेल, ज्यांना ही माझी सवय माहिती होती, त्यांना माझा वॉचमन मी काही सांगायच्या आधी, मी कित्येकदा ऑफिसमध्ये पोचायच्या आधीच सांगायचं की तुम्ही 8:45पर्यंत वाट पहा, टिळक सर जर आज ऑफिसला येणार असतील तर ते 8:45पर्यंत आलेले असतील, तोपर्यंत ते आले नाहीत तर एक तर मुंबईतच मीटिंगला गेलेत किंवा ते दौऱ्यावरती आहेत. म्हणजे आपल्या नकळत आपल्या सवयी किती वेगवेगळ्या पद्धतीने वाचल्या जातात याचं हे गणित होतं. आणि मग अशा स्वभावांमुळे अनेकदा असं व्हायचं की मी अनेक महत्त्वाची ऑफिसची कामं ही वेळेच्या आधी इतर माझे सहकारी यायच्या आधी पूर्ण करत असे. आणि त्यामुळे मी जर त्या तासाभरात 8:30 ते 9:30 या वेळामध्ये, आणि माझी सवय अशी होती की त्या काळामध्ये पेपर नोट्सचं प्रमाण जास्त होतं, मग या सगळ्या पेपर नोट्स आदल्या दिवशीच्या राहिलेला मी 9:30च्या आत ॲप्रूव्ह करायचो आणि ज्या माझ्या ऑफिसच्या सहकार्याने मला ॲप्रुव्हलला दिलेल्या असतील त्या सहकार्याच्या टेबलवरती नेऊन ठेवायचो. त्या निमित्ताने जवळजवळ 250 जणांची माझी टीम आणि 2 मजल्यांवर पसरलेलं माझं डिपार्टमेंट हे असताना माझा अनेक फेऱ्या व्हायच्या. त्या फेऱ्या घातल्यानंतर माझा वॉचमन गमतीने म्हणायचा, Chandrashekhar Tilak सर घरी मॉर्निंग वॉक घेत नाहीत, ते ऑफिसमध्ये येऊन ऑफिस वॉक करतात. अशाही पद्धतीचं ऑब्झर्वेशन असतं. आणि खरं सांगू का, यांना कधीही मी अपरोध किंवा विरोध केला नाही. म्हटलं तर हल्लीकडच्या काळात बोलायचं तसं झालं तर हेही माझ्या प्रायव्हसीवरची एन्क्रोचमेंट होती, मी काही त्याला ॲन्सरेबल नव्हतो. परंतु माझ्या मनात असं यायचं की तो मनुष्य किती प्रामाणिकपणाने आपली जबाबदारी निभावतो याचं हे द्योतक आहे. आणि मग अशी आपली जबाबदारी निभावत असतानाच आपोआप आजूबाजूचे रिस्क फॅक्टर, बिहेवियरल पॅटर्न लक्षात येतात. अशा अर्थी आपण आपले वॉचमन होऊ शकतो का याचा विचार करू.
हे आपल्याला दररोज बघणाऱ्या माणसांच्याच लक्षात येतं अशातला भाग नाही. असेच एक दोन किस्से सांगतो. रूढार्थाने ते वॉचमन नाहीत, पण कशी निरीक्षण शक्ती असते आणि मग चांगली निरीक्षण शक्ती म्हणजे वॉचमन म्हणायचं का, याची दोन उदाहरणं सांगतो आणि या व्हिडिओचा समारोप करतो. बरेचदा माझ्या करिअरच्या सुरुवातीच्या काळामध्ये बंगलोरच्या 3 ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये मी लेक्चरर होतो. त्यावेळची असणारी विमानांची फ्रिक्वेन्सी आणि एकंदरीतच आमच्या ऑफिसचा आणि त्यावेळच्या सगळ्याच गोष्टींची आर्थिक क्षमता याचा विचार करताना त्या तिन्ही विद्यापीठांशी किंवा युनिव्हर्सिटीशी माझा समझोता असा होता की मी तिथे लेक्चर घ्यायला जाईन, ते माझं मानधन देतील, माझी राहायची व्यवस्था करतील, पण जाण्या येण्याच्या व्यवस्थेमध्ये एक वेळ ते विमानाचं तिकीट काढतील आणि एक वेळ ते ट्रेनचं तिकीट काढतील. त्यावेळेला बंगलोरहून उद्यान एक्सप्रेस अशी साधारणपणे दुपार संध्याकाळच्या वेळेला सुटायची आणि मग घाईघाईत लेक्चर्स पूर्ण करून ती गाडी पकडताना दरवेळेला काहीतरी स्नॅक्स विकत घेतले जातील असं नसायचं. मग एखाद बिस्किटचा पुडा घ्यायचा, गाडीमध्ये कॉफी आली की प्यायची असं व्हायचं. एक वेळ माझ्यासमोर एक गृहस्थ बसले होते, तेही कॉफी पित होते म्हणून मी माझ्याजवळची बिस्किट त्यांना ऑफर केलं, त्यांनीही ते बिस्किट घेतलं. माझ्या सवयीनुसार मी कॉफीमध्ये बिस्किट बुडवून खात होतो आणि पुढच्या व्यक्तीने पटकन मला विचारलं, तुम्ही मराठी आहात का किंवा महाराष्ट्रीयन आहात का? म्हटलं काय झालं आता एकदम कुठनं आलं हे? ते म्हणले नाही की संपूर्ण भारतात एकट्या महाराष्ट्रीयन माणसाला सवय आहे की कॉफी आणि बिस्किट बरोबर असेल किंवा चहा आणि बिस्किट तो बरोबर घेत असेल तर पहिला घोट तो चहा किंवा कॉफीचा पितो, नंतर तो बिस्किट बुडवून खातो. बाकी कोणीही प्रदेशातला मनुष्य चहा कॉफीमध्ये बिस्किट बुडवून खात नाही. तो बिस्किटचा तुकडा घेतो आणि खातो आणि वरनं चहा किंवा कॉफी काय घेत असेल तर घेतो. हे ऑब्झर्वेशन मी मराठी असून इथे इतक्या मराठी माणसांबरोबर प्रवास करत असूनही माझ्या कधी लक्षात आलं नव्हतं. वॉचमनशिपचं हे एक वेगळं गणित आहे का? असाच प्रकार अनेक वर्ष मी रात्रीच्या महालक्ष्मी एक्सप्रेसनी सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये भाषण करायला जात असेल. त्यावेळेला मुंबई पुणे बँगलोर किंवा पुणे कोल्हापूर हमरस्त्याचं काम चाललं होतं, त्यामुळे त्या रस्त्याने जाणं हे अत्यंत वेळखाऊ आणि धोकादायक गणित होतं. आणि वेळी अवेळी त्यावेळेला महालक्ष्मी सातारा सांगलीला पोचत असे आणि त्यामुळे आजच्यासारखा मोबाईलचा तो जमाना नव्हता, त्यामुळे अटेंडंटला सांगणं आणि त्यांनी दरवाजा उघडणं किंवा त्यांनी आपल्याला उठवणं याच्यावाचून गत्यंतर नसायचं. बरेच वेळेला दिवसभराचं ऑफिस करून मुंबईतच कुठेतरी जेवून मी ती गाडी पकडलेली असायची, त्यामुळे दमलेलाही असायचो. त्यामुळे हमखास त्या अटेंडंटला सांगायचो. मग कित्येक वेळेला असं व्हायचं की सातारा किंवा सांगलीच्या आधी आता तो मला उठवायचा, परंतु स्टेशनला जायच्या आधीच्या सिग्नलला बराच वेळ गाडी थांबून राहायची आणि मी उतरल्यानंतर तो दरवाजा बंद करून झोपायचं, म्हणून मग तो माझ्या मागे उभा असायचा. एकदा असंच आम्ही उभे असताना त्या वॉचमननी अचानक मला विचारलं, सर तुम्ही मराठी आहात का? म्हटलं काय झालं?
आणि तुम्हाला असं का वाटलं? तर त्यांनी मला दिलेलं उत्तर फार गमतीचं आहे. आपण खरंच असं वागतो का याचा विचार करू, विशेषतः आपल्या घरी असे वागतो का याचा विचार करू. पण आपण अपरिहार्यपणाने गाडीमध्ये असं वागतो ही गोष्ट मात्र खरी. त्यावेळेला 1980च्या दशकामध्ये मला वॉचमन त्या अटेंडंटना ट्रेनच्या सांगितलेली गोष्ट अशी होती. तो म्हणला, सर मी इतकी वर्ष ही नोकरी करतोय, माझा अनुभव असा आहे की फक्त मराठी मनुष्य झोपून उठून गाडीतनं खालती उतरत असताना त्यांनी वापरलेल्या निदान ब्लँकेटची तरी घडी करून ठेवतो. बहुतेक वेळेला मराठी माणूस फक्त ब्लँकेटची घडी करून थांबत नाही, खाली अंथरलेल्या बर्थवरती अंथरलेल्या पांढऱ्या चादरीची सुद्धा घडी करतो. ती घडी ठेवताना सुद्धा असतं की त्यावेळेला जो टॉवेल मिळतो तो आधी उशीवर ठेवला जातो, मग ती पांढरी चादर ठेवली जाते आणि मग त्याच्यावरती डार्क रंगाचं ब्लँकेट ठेवलं जातं. तो म्हणला अशा पद्धतीनं फक्त मराठी माणूस वागत असतो, बाकी कुणीही वागत नसतं. मग या निरीक्षण शक्तीलाही वॉचमन म्हणायचं का? असे अनेक गमतीचे उदाहरणं आहेत. काही काही वेळेला याच्या वरच्याही पातळीच्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपल्याला नोंदवले जातात. आणि मग तो शांतपणे, माझा एक वॉचमन जे आमच्याकडे खरं म्हणजे फार मोठ्या पदावरती सेक्युरिटी ऑफिसर म्हणून होते, पण एकंदरीतच आमच्या ऑफिसची संपूर्ण सेक्युरिटी, वेगवेगळ्या फ्लोअर्सवरती नेमलेले गार्ड्स यांचे ते बॉस होते. आणि त्यांचं बसण्याचं टेबल मी ज्या मजल्यावरती माझी केबिन होती तिथेच होतं. तर ते शांतपणे असं म्हणायचे, तुम्ही असे वेळेच्या आधी येताना यातनं तुमची ऑफिसची कामं चांगली होतात. हे असं वागणं म्हणजे मालिनी राजूरकरांच्या गाण्यासारखं आहे. अशी कुठेतरी निरीक्षण शक्ती अशी माणसं देऊ शकतील याची आपण कल्पनाही केलेली नसते, परंतु हे किस्से जरूर लक्षात ठेवण्याजोगे असतात. आणि म्हणून शेखर 64चा आजचा भाग मी आणि माझ्यावरती लक्ष ठेवून असणारे किंवा मी आणि माझे वॉचमन, मनपूर्वक धन्यवाद. शेखर 64.